तर आम्हाला त्यांची विनंती आहे की बाबा बच्चूभाऊ एक दिव्यांगासाठी काम करणारे, शेतकऱ्यासाठी काम करणारे व्यक्ती आहे, तर यांच्यावर कारवाई व्हावी आणि यांच्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो साहेब.
पुरावे नसताना सर.
त्यांनी आरोप करा पण पुरावे देऊन करावा असं आमचं त्यांचं म्हणणं आहे.
ओके. चलो.
रील स्टार रविराज साबळे म्हणून आहे. आदरणीय बच्चूभाऊ यांचा मागच्या आठ महिन्यापासून शेतकऱ्यांसाठी लढा आहे, दिव्यांगासाठी लढा आहे. तर या लढ्याला कुठेतरी निगेटिव्ह वळण देण्यासाठी किंवा पुरावे नसताना त्यांच्यावर टीका टिप्पणी करायचं काम इंस्टाग्रामच्या माध्यमातून चालू आहे. तर आम्ही सायबर पोलीस स्टेशनला परवा दिवशी तक्रार दिलेली आहे, लेकिन अजून त्याच्यावर कोणते पावलं उचललेले नाहीत. तर पहिल्यांदा तरी त्यांच्या गोष्टीचा त्यांनी जी टीका टिप्पणी केली त्याच्यावर आमचा निषेध आहे. आणि दुसरा विषय की त्यांच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे आणि त्यांची जी काय टीका टिप्पणी आहे ती बंद झाल्या पाहिजे. यासाठी आज आम्ही दिव्यांगाच्या माध्यमातून या रविराज साबळे यांचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत आणि यांच्यावर लवकरात लवकर कारवाई होईल याचं नियोजन आम्ही तुम्हाला आज देत आहोत. तर लवकरात लवकर आज आम्ही फक्त काळ्या फिती बांधून आला, उद्या जास्तीत जास्त संख्येनं आम्ही आत्मदहन देखील आम्ही करणार, कारण बच्चूभाऊ हे आमचा मान सन्मान आहे. बच्चूभाऊंनी उभी हयात आज घालवली आहे दिव्यांगासाठी, शेतकऱ्यांसाठी घालवली, तर ह्यांचा कुठं अवमान होणं म्हणजे आमच्या दिव्यांगाचा अवमान आहे. याची रविराज साबळे साहेबांनी काळजी घ्यावी आणि कुठेतरी दिव्यांगाच्या मनाला तुम्ही ठेस पोचवालात याची कुठं त्यांनी काळजी घ्यावी, ही आमची विनंती त्यांना आहे. आणि त्यांनी ही जी काय विटंबना चालू आहे त्यांनी ती तात्काळ बंद करावी या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला निवेदन देतो.
आणि हे इमर्जन्सी.
खाली बस.